मित्रांनो, एक गोष्ट अशी होती की जी महाविकास आघाडीच्या मोठमोठ्या नेत्यांना शेवटपर्यंत लक्षात आली नव्हती. मात्र मागच्या आठ दिवसामध्ये sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांनी जो काही झंझावात निर्माण केला त्यावरून महाविकास आघाडीनं महायुतीला ओव्हरटेक केलंय आणि महाविकास आघाडी एकदम फास्ट गतीनं पुढे जाताना दिसते. मात्र तुम्ही असं म्हणाल की अशी कुठली गोष्ट होती की जी लक्षात आली नव्हती. निवडणुका जाहीर होण्यापूर्वी एक ते दीड महिना आधीपासून एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांनी लाडके बहिणीच्या नावाखाली मोठमोठ्या सभा घ्यायला सुरुवात केली होती आणि मग अचानक निवडणुकीची घोषणा होते आणि वीसच दिवसाचा अवधी शिल्लक ठेवला जातो. वीस दिवसामध्ये एकाच टप्प्यामध्ये निवडणूक दणकावून उरकून घेण्याचा प्लॅन भाजपनं निवडणूक आयोगाला हाताशी धरून केला. यामध्ये त्यांची एकच अशी गोष्ट होती, एक प्लॅन होता की आपण दोन महिने झाला प्रचार केलेला आहे, आता महाविकास आघाडीतील sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांना प्रचारासाठी वेळच मिळू द्यायचा नाही. त्यात उद्धव ठाकरे यांनी तर लोकसभा निवडणुकीच्या निकालापासून प्रचार थांबवला होता. मात्र मागच्या आपण एक आठ दिवसाचा अंदाज जर घेतला, बऱ्याच विधानसभाचा आपण कल घेतलेला आहे आणि खास करून आपण जर खेडेगावाचा जर विचार केला, ग्रामीण महाराष्ट्राचा जर का आपण विचार जर केला तर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये फक्त आणि फक्त मशाल आणि तुतारी या दोनच चिन्हांचा जोर असताना आपल्याला दिसतोय. भारतीय जनता पक्षाच्या आपण सभा जर बघितल्या, नरेंद्र मोदी जे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यांच्या सभा जर बघितल्या तर या सभेमध्ये लोक येत आहेत खरं, मात्र ते शेवटपर्यंत त्यांची बसण्याची मानसिकता कुठेही दिसताना कुठेही बघवत नाहीये. अक्षरशः नरेंद्र मोदी असं म्हटलं जातं की नरेंद्र मोदी यांच्या निवडणूक ज्यावेळेस जाहीर झाली त्यावेळेस किमान वीस ते पंचवीस सभा महाराष्ट्रामध्ये लावायच्या असा प्लॅन भारतीय जनता पक्षाचा होता. कारण लोकसभेच्या फक्त अठरा ते वीस जागा भाजप त्या ठिकाणी मागच्या वेळी ज्या काही जिंकल्या होत्या त्या तुलनेमध्ये नरेंद्र मोदींच्या लोकसभेत तब्बल सतरा का अठरा सभा घेतल्या होत्या. मात्र आता एकशे साठ विधानसभेच्या जागा असताना सुद्धा मोदींच्या फक्त आठ ते दहा सभा घेण्याचा भाजपनं ऐन वेळी निर्णय घेतला. यामागे अशी चर्चा आहे की नरेंद्र मोदी यांच्या सभा जरी झाल्या तर त्याचा उलटा परिणाम होण्याची शक्यता आहे आणि भाजपला अशी धास्ती, अशी धडकी भरली आहे. लोकसभेला सतरा सभा घेतल्या आणि चौदा ठिकाणी भाजपचे उमेदवार पडले. मग आता मोदीजींच्या सभा वाढवायच्या की कमी करायच्या, आणि त्यामुळं जास्त वाढवायच्याही नको कमीही नको असा म्हणून आठ दहा सभावर मोदींच्या सभा ठेवल्या. मात्र मोदींच्या सभेमध्ये सुद्धा कुठे ना कुठे रिकाम्या खुर्च्यांची चर्चा होताना दिसते. त्यातच sharad pawar यांनी तर एकदम सुपरफास्ट गिअर टाकलाय आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे हे त्यांची प्रकृती व्यवस्थित नसताना सुद्धा आपण बघितलं एका एका दिवसाला तीन तीन ते पाच पाच सभांचा धडाका उद्धव ठाकरे यांनी लगावलेला आहे.
कारण त्यांना माहिती आहे की फडणवीस, शिंदे आणि अजितदादा यांनी मागचे तीन महिने झालं प्रचारच केलेला आहे लाडके बहिणीला पुढं करून. मात्र लोकसभेनंतर त्यांनी प्रचार केला नव्हता. त्यामुळे आता वीस दिवसामध्ये हे सगळं कव्हर कसं करायचं हा प्रश्न उद्धव ठाकरे यांच्या पुढे होता. त्यातच त्यांचं जस्ट ऑपरेशन सुद्धा झालंय, तरी देखील दिवसातून तीन ते चार सभा उद्धव ठाकरे घेत आहेत, पाच ते सहा सभा sharad pawar घेत आहेत, तर किमान तीन ते चार सभा Aditya Thackeray घेत आहेत. विशेष गोष्ट अशी आहे ना की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचा कुठेही इतका बोलबाला नाही, त्यांच्या सभांची एवढी चर्चा सुद्धा होत नाही. चर्चा होती आहे ते म्हणजे मशाल आणि त्या ठिकाणी तुतारी वाजवणारा माणूस म्हणजे उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांची. आणि त्यामुळे एक असं वातावरण निर्माण झालंय की शहरी भागात ही निवडणूक उद्धव ठाकरे यांच्यामुळं म्हणजे मुंबईसारखा जो एरिया आहे जिथं छत्तीस विधानसभेच्या जागा येतात त्यामुळे बॅलन्सवर आलेली आहे आणि पुण्यामध्ये sharad pawar असतील, त्यामुळे शहरी भागात फिफ्टी फिफ्टीवर ही निवडणूक सुरू असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आणि आपण सुद्धा सुरुवातीपासूनच ही विधानसभेची निवडणूक कव्हर करतो, तर एक असं चित्र दिसतंय, शहरी भागामध्ये पन्नास पन्नास टक्के, तर ग्रामीण महाराष्ट्रामध्ये ग्रामीण भागामध्ये वन साइड तुतारी आणि मशाल चालताना दिसते. गाववाडी वस्ती अगदी गल्ली बोळात टपऱ्यांवर कुठेही तुम्ही बघा, चर्चा फक्त मशालीची आणि तुतारी वाजवणाऱ्या माणसाची आहे. आणि खास करून दुष्काळात तेरावा महिना असं झालंय की आता शेतकऱ्यांची सोयाबीनची काढणी झाली, सोयाबीनचं त्या ठिकाणी आता जो माल आहे तो आता मार्केटला शेतकरी घेऊन जातोय आणि ऐन आता निवडणुकीमध्ये सोयाबीनचे दर सुद्धा घसरलेले आहेत, चार हजाराच्या खाली सोयाबीन आला. आणि त्यामुळं अशा मार्केटमध्ये सुद्धा शेतकऱ्यांमध्ये त्याच गप्पा आहेत की पाच सहा हजारावर असणारा सोयाबीन चारच्या खाली आला आणि त्यामुळं याचा जबरदस्त झटका जो आहे महाविकास आघाडीला बसणार आहे. आणि हाच मुद्दा हेरून की काय काल राहुल गांधी यांनी असं सांगितलं की तुम्ही आम्हाला निवडून द्या, आम्ही सात हजारापर्यंत सोयाबीनचा भाव घेऊन जाऊ. आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हीच चर्चा त्यांच्या कानावर आली आणि मागच्या दोन दिवसापासून बघा त्यांच्या सभेमध्ये सोयाबीनचा मुद्दा हा प्रकर्षाने दिसतोय आपल्याला. आणि त्यामुळे उद्धव ठाकरेंनी तर असं सांगून टाकलं की शेतकऱ्यांना सोयाबीन विकू नका, आपले सत्ता आल्याबरोबर सोयाबीनच्या भावात वाढ झालेली तुम्हाला दिसेल. यावरून एक असं वातावरण तयार झालंय की ग्रामीण महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी वन साइड चालताना दिसते आणि sharad pawar आणि उद्धव ठाकरे यांचा फायदा काँग्रेसला होतोय. मात्र महायुती ग्रामीण महाराष्ट्रामध्ये त्यांचा अक्षरशः धुरळा उडणार आहे. शहरी भागात पन्नास पन्नास टक्के सुरू आहे. मित्रांनो, या विश्लेषणाबद्दल तुम्हाला खरंच हा विश्लेषण खरं वाटतं का? विश्लेषण आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि तुम्हाला काय वाटतं शहरी आणि ग्रामीण महाराष्ट्रामध्ये पुढं कोण आहे सध्या, हवा कोणाची? कमेंट नक्की करा. धन्यवाद.